DARAYAPUR शहरातील बसस्थानक नजीकच्या शिवाजी चौकातील एका व्यापारी संकुलावर नगर परिषदेच्या अतिक्रमण हटाव पथकाने गजराजच्या सहाय्याने अचानक कारवाई केली. सदर दुकानाचे इलेक्ट्रिक फलक व त्यासमोरील असलेले सिमेंट कॉन्क्रीटचे सुशोभीकरण तोडण्यात आले. संपूर्ण शहरातील एकाच प्रतिष्ठानावर झालेल्या या अचानक कारवाईमुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत असून अनेक प्रकारचे तर्कवितर्क वर्तविण्यात येत आहे. DARAYAPUR शहरात मुख्य बाजारपेठांसह अनेक भागांमध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेले असून त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होऊन लहान मोठ्या अपघाताची मालिका सुरूच आहे. याविषयी नागरिकांची ओरड असताना नगर परिषदेकडून पाहिजे तितका प्रतिसाद मिळाला नाही. मात्र सोमवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास दर्यापूरमधील शिवाजी चौकातील प्रतिष्ठित व्यापारी संकुलावर अचानक गजराज चालवून अतिक्रमण हटविण्याची कारवाई सुरू होताच शहरातील इतरही व्यापारी व दुकानदारांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. संपूर्ण शहरातच अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली असल्याची चर्चा नागरिकात असताना दुसरीकडे मात्र सदर एकाच दुकानावर कारवाई करून नगर परिषदेचे अतिक्रमण विरोधी पथक माघारी परतल्याने अनेक प्रकारच्या तर्कवितर्कांना उधाण आले आहे. अतिक्रमण हटाव अचानक थांबल्यामुळे चर्चेला उधाण आले. आमदार बळवंत वानखडे यांचे नातेवाईक असल्याचे भासवून त्यांना बदनाम करण्याचे काम सुरू आहे, असे वागणे बरोबर नाही, असे दर्यापूरकरांचे म्हणणे आहे. सदर व्यापारी संकुलनावर कारवाई होत असताना कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नव्हता. मात्र यावेळी बघणाऱ्यांची तुफान गर्दी जमली होती. गजानन देशमुख, Vidarbha news, DARYAPUR.